बुद्धिबळाची नामांकित FIDE Grand Swiss ही स्पर्धा सध्या समरकंद, उझबेकिस्तान इथे सुरू आहे आणि या स्पर्धेत भारताला चांगलेच धक्के बसले, तेही एका नवीन प्लेयरकडून. तर गुकेशला हरवणारा R Praggnanandhaa सोबत सामना बरोबरीत सोडवणारा हा नवा चेहरा नक्की आहे तरी कोण, हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सोळा वर्षांच्या एका भारतीय वंशाच्या तरुण खेळाडूबद्दल, ज्याने चेसच्या या टुर्नामेंटमध्ये इतिहास घडवला आणि त्याचं नाव आहे Abhimanyu Mishra. अभिमन्यूचं यश. उझबेकिस्तानमधल्या समरकंद शहरात सध्या FIDE Grand Swiss tournament सुरू आहे आणि या स्पर्धेत जगातील सर्व दिग्गज खेळाडू उतरलेत आणि या स्पर्धेत आपला एकोणीस वर्षांचा विश्वविजेता गुकेश डोमराजू अगदी शॉकिंगली पराभूत झाला, तोही एका सोळा वर्षाच्या मुलाकडून, हो, अभिमन्यू मिश्राकडून. आणि या कामगिरीनंतर अभिमन्यू आता फक्त जगातील सगळ्यात कमी वयाचा ग्रँडमास्टर म्हणूनच नाही, तर रेनिंग वर्ल्ड चॅम्पियनला एका क्लासिकल गेममध्ये हरवणारा सर्वात यंगेस्ट खेळाडू ठरलाय. सामना कसा रंगला? गुकेश काळ्या पीसेसने खेळत होता. बाराव्या चालीला त्याने आपलं प्यादं पुढे जी फोर वर ढकललं आणि इथेच त्याची अडचण सुरू झाली. चेस दिग्गज
जुडिट पोलगार सुद्धा कमेंट करताना म्हणाली.
हा मूव्ह खूप धोकादायक आहे. गुकेशकडून ही चूक झाली की हा त्याच्या स्ट्रॅटजीचाच भाग होता हेच कळत नाही. आणि बरोबर याच चुकीचा फायदा घेत अभिमन्यूने आपला प्यादा थेट सातव्या रँकवर पोहोचवला. आता गुकेशला तो थांबवण्यासाठी पूर्ण मॅच कष्ट करावे लागणार होते. एका टप्प्यावर त्याच्याकडे एक नाईट जास्त होता, पण चार प्यादे कमी होते. शेवटी एकसष्टाव्या चालीला वर्ल्ड चॅम्पियनला हार मानावी लागली. या सामन्याच्या आदल्या दिवशीच अभिमन्यूने R Praggnanandhaa विरुद्ध सामना खेळला होता. त्यावेळी तो जरी पिछाडीवर असला तरीही हा सामना ड्रॉ करण्यात तो यशस्वी झाला. म्हणजेच भारताच्या golden generation Gukesh, R Praggnanandhaa, Arjun त्यांच्या बरोबरीने खेळण्याची ताकद अभिमन्यूने दाखवून दिली. या हिस्टोरिक विजयानंतर अभिमन्यू म्हणाला, हा सामना जरी मी जिंकलो तरी माझा परफॉर्मन्स खूप क्लीन नव्हता. हा हा माझं प्रदर्शन खूप चांगलं चाललेलं आहे. जर असंच खेळत राहिलो तर स्पर्धा जिंकण्याचे स्वप्नही मी पाहू शकतो. आणि राहिला प्रश्न रेकॉर्ड करण्याचा, तर मला कधीच असं वाटलं नाही की मी गुकेश किंवा आर प्रज्ञानंदपेक्षा कमी आहे. मी त्यांच्या इतका चांगला खेळाडू आहे आणि त्याचा हा आत्मविश्वास दाखवतो की भविष्यात तो किती मोठं नाव कमवू शकतो. आजच्या घडीला गुकेश, प्रज्ञानंद, अर्जुन आणि नोडिरबेक अब्दुसत्तोरोव यांसारखे खेळाडू जगभर गाजत आहेत. पण आता Abhimanyu Mishra आणि चौदा वर्षांचा तुर्कीचा खेळाडू यागिज कान हे नवे प्लेयर्सही त्यांना जोरदार चॅलेंज देतात. फक्त तीन वर्षांचा असताना वडिलांकडून चेस खेळायला सुरुवात करणारा हा मुलगा आज सोळाव्या वर्षी विश्वविजेत्याला हरवतोय. लेकिन ये तो बस सुरुवात है. पुढच्या राऊंडमध्ये Abhimanyu Mishra कसा खेळ करतो याकडे सगळ्या चेस जगताचं लक्ष लागू नये. तर मित्रांनो, हा होता गुकेशला हरवणारा आणि प्रज्ञानंद सोबत ड्रॉ करणारा नवा चेहरा Abhimanyu Mishra. तुम्हाला काय वाटतं, भविष्यात तोही गुकेश आणि प्रज्ञानंद सारखाच वर्ल्ड चॅम्पियन होईल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा स्पोर्ट्स अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTS या चॅनलला. धन्यवाद.